सहकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. मी राजकीय माणूस आहे, मला कळतं की आपला फायदा कुठं, तोटा कुठं. बाजार समिती महत्त्वाची आहे, Solapur चा विकास महत्त्वाचा आहे. आता दादांनी सांगितलंय की हे भौगोलिक क्षेत्रावर, मतदारसंघावर ही निवडणूक आहे आणि आम्ही एकत्र निवडणूक लढवायचं सचिनदादाच्या नेतृत्वाखाली आदरणीय या Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या दादांना जे काय आदेश असतील त्यांनी आमच्यापर्यंत ते पोहोचवलं. आम्ही एकत्र मार्केट कमिटीचा विकास झाला पाहिजे, मुख्यमंत्र्यांची आम्हाला गरज पडणार आहे आणि त्यांची इच्छा आहे की मुख्यमंत्री साहेबांची किंवा दादांची सगळे मिळून एकत्र लढू, बिनविरोध होण्याचा आपण प्रयत्न करू. आम्ही ते दादांना अधिकार दिले, तुम्ही ज्याला घ्यायचा तुम्ही सोबत घ्या, आमची काय अडचण नाही. आणि त्याप्रमाणे दादाला आम्ही अधिकार दिले, तर दादा ते निर्णय घेतील. आता 16 तारीख आहे, अजून 2 दिवस आहेत, ते घेतील, त्यांच्याबरोबर आम्ही राहणार आहे. आणि जे काय कम्युनिकेशन माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर आहे ते दादा करतील, आमदार कोठे साहेब करतील आणि त्याच्याप्रमाणे आम्ही राहायचं ठरवलं आणि बिनविरोध झालं तर अतिशय गोष्ट चांगली आहे. अजून मी पालकमंत्री माझ्याकडे मित्र म्हणून जेवण करायला आले होते, त्याच्यात कुठलीही राजकीय चर्चा झालेली नाही आहे. म्हणजे त्यांनी बोलले नाहीत, आम्ही विषय काढला नाही. आणि ते काय Solapur आत 4-5 वेळा आले, प्रत्येकांकडे गेले आणि मला म्हटले मी माझा मित्र असल्यामुळे मी आमंत्रित केलं होतं आणि तेवढा मित्र म्हणून ते माझ्याकडे आपल्या भोजनासाठी आले, एवढाच विषय होता, त्याच्यात दुसरा कुठला राजकीय विषय नव्हता. ते पक्षाचं ते येत नाही. सहकार खात्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, आतापर्यंत सगळ्या निवडणुका झाल्या, हे सगळ्यांना एकत्र घेऊन करायचं ठरलंय. माननीय मुख्यमंत्र्याचा आदेश आदरणीय दादांना होता, त्यांनी सांगितले की सगळ्यांना एकत्र घेऊन करा. आम्हाला मेसेज आला, त्याप्रमाणे आम्हाला रिस्पेक्ट, आदर मुख्यमंत्र्याबद्दल आहे. आम्ही गेलो त्यांच्याशी, त्यांनी म्हणलं चांगली संस्था आहे, निवडणूक लावून आपण भांडण्यापेक्षा एक चांगल्या पद्धतीनं आपण चालवूया आणि एकत्र या. जागेचा तिढा काय खूप महत्त्वाचा नाही, आपण ते बसून विषय संपू. आणि हे आम्हाला सगळ्याला मान्य झालं म्हणून आम्ही निर्णय घेतला की काल संध्याकाळी निर्णय घेतला, आज सकाळी परत आमची बैठक झाली, एकमत झालं. जागा वाटपाचा आपण 16 तारखेला सकाळी बघू आणि नंतर आपण जे काय आहे ते आपण सगळे एकत्र लढू आणि प्रेस घेऊन लोकांपर्यंत सांगू, लोकांमध्ये, कार्यकर्त्यांमध्ये, मतदारामध्ये संभ्रम नको म्हणून आम्ही ही प्रेस घेतली. आता बघा याच्यात चांगलं कोण आहे आता. आता मी कसं म्हणू, मी सहकारामध्ये आतापर्यंत मी कुणाला विचारलं नाही. सहकाराच्या बाबतीत दिलीप माने स्वयंभू आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक असू दे, खरेदी विक्री संघ असू दे, जिल्हा दूध संघ असू दे, मला कोणी नाही, पण मी रिस्पेक्ट म्हणून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा करतो आणि ते करावं लागतंय. मग काय एखाद्याचा मुख्यमंत्र्याचा मेसेज आला तर मी राजकीय माणूस आहे, मला कळतं की आपला फायदा कुठं, तोटा कुठं. आपल्याला एका एवढ्या मोठ्या माणसाचं आपण काम ऐकायचं नाही. हे मार्केट कमिटीसाठी संबंध कशाला आपले खराब करायचे? बाजार समितीसाठी जे काही हिताचे निर्णय होणार आहेत आदरणीय साहेबांकडनं करून घ्या. बाजार समिती महत्वाची आहे, Solapur चा विकास महत्वाचा आहे, हाच हेतू आमच्या समोर आहे, बाकी काही नाही.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.